नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भूमिपुत्र एल्गार संघटना महाराष्ट्र राज्य या नवीन संघटनेची स्थापना अंबाडी नाक्यावर तेरा डिसेंबर रोजी सन्माननीय प्रमोद पवार यांनी स्थापन केली आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भूमिपुत्रांचे प्रश्न घेऊन भूमिपुत्रांचे हक्क सोडवण्याच्या उद्देशानं एक नवीन संघटना श्री प्रमोद पवार यांनी काढलेली आहे आणि त्याचं विधिवत उद्घाटन अंबाडी नाका या ठिकाणी झालेलं आहे. आणि अंबाडी नाका हा भिवंडी तालुका आणि वाडा तालुक्याची सीमा आहे, म्हणजे ठाणा जिल्हा आणि पालघर जिल्हा हे दोन जिल्हे मिळून ही संघटना प्रारंभिक स्थापनेत झालेली आहे. आणि भूमिपुत्र या ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज, आदि आदिवासी समाज, महादेव मल्हार कोळी समाज आणि कातकरी समाज जो उपेक्षित घटक आहे आणि या घटकाचे प्रश्न ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी शासन कुठेतरी अपुरी पडलेलं आहे किंवा इथलं नेतृत्व हे अपुरं पडलेलं आहे आणि या नेतृत्वाला जाग आणण्यासाठी एक भूमिपुत्रांचे प्रश्न सोडवण्यासाठी भूमिपुत्र एल्गार संघटना महाराष्ट्र राज्य काम करेल. प्रमोद पवार यांनी उचललेले पाऊल हे प्रेरणादायी आहे, आशादायी आहे. आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक स्वागत करतो त्यांचे आणि संघटना नव्या जोमाने काम करेल. आणि या ठाणे जिल्ह्यातील जे भूमिपुत्रांचे प्रश्न आहे, मग गाव आणि विस्तारित गावठाण हा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रमोद पवार साहेबांनी हा प्रश्न हातात घ्यावा, कारण गेले एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिश सरकारनं गावं मोजली होती, नकाशे काढले होते, त्यानंतर पुढे मोजणी झालेली नाही. किंवा एकोणीसशे एकतीस साली जातीय जनगणना झाली आणि त्यानंतर जातीय जनगणना झाली नाही. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही त्रिसूत्री सर्वसामान्य मागासवर्गीयांना मिळणं गरजेचं होतं. मग येथील भूमिपुत्र असतील, मग आगरी असतील, कोळी असतील, कुणबी असतील, महादेव कोळी असेल, मल्हार कोळी असेल, कातकरी समाज असेल, विविध बारा बलुतेदार, बारा अलुतेदार असतील किंवा मल्हार आणि महादेव कोळी असतील, यांची उपेक्षा झालेली आहे. कारण गाव हा घटक मानून पंचायत राजव्यवस्था या देशामध्ये राबवली गेली, परंतु एकोणीसशे तीस नंतर गाव नकाशे काढले गेले नाहीत, गावाचा विस्तार केला नाही आणि जातीय जनगणना न केल्यामुळे योग्य त्या प्रमाणात मागासवर्गीयांना निधीचं वाटप केलं नाही. उच्चवर्गीय शासक आपल्या हिताचाच निर्णय घेत गेले आणि मागासवर्गीय भूमिपुत्र हे कुठेतरी उपेक्षित राहिलेले आहे. कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर या न्यायापणे जो कुळ कायदा आहे त्या कुळ कायद्याला मरोडण्याचं काम ठाणे जिल्ह्यात, विशेष करून पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, रायगड देखील झालेला आहे. आणि भूमिपुत्र एल्गार समा सभा किंवा एल्गार संघटना ही त्या दृष्टीने प्रयत्न करील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. कारण विकासाच्या नावाखाली येथील जागा जमिनी हस्तांतरित केल्या गेल्या, एक्वायर केल्या गेल्या आणि त्यांना मोबदला दिला गेला नाही आणि यापुढे असं होणार नाही याची दक्षता भूमिपुत्र एल्गार संघटना घेईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि गाव आणि विस्तारित गावठाण याच्यावर विशेष भूमिपुत्र एल्गार संघटनेने काम करावं अशीच अपेक्षा या माध्यमातून करतो. त्यांच्या वाट भावी वाटचालीला हार्दिक शुभेच्छा. परत प्रमोद पवार यांना संघटनेतला वाढ व्हावी म्हणून शुभेच्छा देतो. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.